नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत पालकत्वावर. म्हणजे हा प्रवासच असा आहे की नाही, सतत काहीतरी नवीन शिकायला मिळतं.
अगदी.
आणि यातलाच एक महत्वाचा भाग जो खरं तर अनेकदा आपल्याकडून दुर्लक्षित होतो, तो म्हणजे मुलांशी बोलताना, त्यांच्याशी संवाद साधताना ऐकण्याची कला.
बरोबर.
आज आपण याच कलेवर जरा जास्त लक्ष देणार आहोत.
हं.
आई बाबांची शाळा, पालकत्वाची नवी दिशा या त्यांच्या लेखमालेतला हा भाग आहे आणि खरंच खूप विचार करायला लावणारा आहे.
हं. नक्कीच. BrainTech Therapy च्या माध्यमातून आई बाबांची शाळा ही ऑनलाईन कार्यशाळा पण घेतात.
हो, अगदी. चला तर मग.
कारण संवाद म्हटलं की आपलं लक्ष जातं बोलण्याकडे, म्हणजे काय बोलायचं, कसं बोलायचं.
बरोबर, सूचना कशा द्यायच्या.
पण संवाद म्हणजे फक्त बोलणं नाही, ऐकणं हा त्याचा, काय म्हणतात त्याला, अविभाज्य भाग आहे.
खरंय.
आणि मुलांच्या बाबतीत तर हे ऐकणं म्हणजे त्यांचं भावनिक आरोग्य आणि आपल्याशी असलेलं नातं यासाठी खूपच महत्त्वाचं ठरतं. या लेखातून आपल्याला कळेल की नीट ऐकणं का गरजेचं आहे आणि त्याचे नेमके काय परिणाम होतात.
लेखाची सुरुवातच या वाक्याने होते की पालक मुलांच्या नात्याचा संवाद हा कणा आहे.
हम्म.
आणि या संवादातली सगळ्यात प्रभावी गोष्ट म्हणजे ऐकण्याची कला. हे फक्त मुलांना काहीतरी सांगणं नाहीये, तर त्यांना काय वाटतंय, त्यांचे अनुभव, त्यांच्या भावना हे समजून घेणं आहे. किती महत्वाचा मुद्दा आहे हा.
हो ना, कारण कसं आहे, मुलांना जेव्हा हे जाणवतं ना की आपलं बोलणं कोणीतरी खरंच लक्ष देऊन ऐकतंय, तेव्हा त्यांच्या मनाला जो आधार मिळतो, त्यांच्या भावनिक वाढीला जी चालना मिळते, ती खूप मोठी असते.
हम्म.
ही जाणीव त्यांच्यासाठी खूप अनमोल आहे.
पण आजकालच्या आपल्या लाईफस्टाईलमध्ये हे खरंच होतं का? म्हणजे आपण सगळेच इतके धावतोय.
तीच तर अडचण आहे.
लेख पण तेच म्हणतोय, पालक अनेकदा मुलांचं बोलणं अर्धवट ऐकतात किंवा ऐकल्यासारखं दाखवतात, पण लक्ष दुसरीकडेच, मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये.
हो, नाहीतर लॅपटॉपवर काम करत करत हम्म, बोल, अच्छा, असं सुरू असतं.
आणि मग मुलांना काय वाटणार? त्यांना वाटतं की आपण जे बोलतोय ते महत्वाचं नाहीये, आपले विचार, आपल्या भावना यांना काही किंमत नाहीये.
अगदी. आणि हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचतो, मग त्याचा थेट परिणाम होतो त्यांच्या सेल्फ एस्टीमवर, म्हणजे आत्मविश्वासावर.
बरोबर.
त्यांच्यात कुठेतरी एक न्यूनगंड तयार होऊ शकतो की मी महत्वाचा नाही, माझं बोलणं महत्वाचं नाही, आणि मग ते हळूहळू व्यक्त होणंच टाळतात.
भावना दाबून ठेवायला शिकतात मग.
बरोबर, दाबून टाकायला शिकतात. याउलट जेव्हा पालक खरंच लक्ष देतात, डोळ्यात डोळे घालून शांतपणे ऐकतात, तेव्हा मुलांना स्वतःचं महत्त्व कळायला लागतं की नाही, मला ऐकलं जातंय म्हणजे मी महत्वाचा आहे.
हम्म. लेखातला अजून एक मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला, तो म्हणजे निर्णय न देता ऐकणे.
हो, नॉन जजमेंटल लिस्निंग.
म्हणजे मुलं चुकतात कधीतरी किंवा खूप रागावलेली असतात, घाबरलेली असतात.
हां.
तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? आपण लगेच सल्ला देतो किंवा टीका करतो. असं नाही करायचं, रडू नकोस, घाबरण्यासारखं काय आहे यात?
अगदी, लगेच जजमेंट पास करतो आपण.
पण लेख सांगतो की हे करण्याऐवजी आधी फक्त त्यांच्या भावनांचा स्वीकार करा.
इथे लेखकाने एक छान उदाहरण दिलंय, म्हणजे प्रतिसाद कसा असावा. समजा मूल खूप चिडलंय, तर त्याला म्हणायचं, मला समजतंय की तुला खूप त्रास झालाय किंवा तुला खूप राग आलाय असं दिसतंय.
अच्छा, म्हणजे फक्त भावना ओळखायची आणि ती मान्य करायची.
हो, यातून काय होतं, मुलांना एक आधार मिळतो. त्यांना वाटतं की कोणीतरी आहे जे मला समजू शकतंय.
आणि मग ते जास्त मोकळेपणाने बोलतात.
नक्कीच, कारण त्यांना भीती नसते की लगेच आपल्याला कोणीतरी ओरडेल किंवा आपली चूक काढेल. त्यामुळे ते जास्त खुलून बोलतात. पालकांवरचा विश्वास वाढतो.
हां, एक प्रकारे भावनिक सुरक्षिततेचा पाया रचल्यासारखं झालं.
अगदी, इमोशनल सेफ्टी.
आणि हे ऐकणं फक्त म्हणजे जेव्हा काहीतरी मोठी अडचण असेल तेव्हाच करायचं की रोजच्या गप्पांमध्ये पण हे महत्वाचं आहे?
खूप छान प्रश्न विचारलात. अनेकदा आपल्याला वाटतं की मुलांनी फक्त त्यांच्या समस्या घेऊनच आपल्याकडे यावं.
हो, शाळेत काय झालं, मित्रांशी काय भांडण झालं.
पण लेख काय म्हणतो की त्यांच्या साध्या साध्या गप्पांनाही महत्त्व द्या.
हम्म.
शाळेतल्या गमतीजमती असतील, मित्रांबरोबरच्या काही गोष्टी असतील, त्यांना काय आवडतं, काय नाही आवडत, याबद्दल आपणहून रस घेऊन विचारा, ऐका.
हम्म. याला काय साधतं?
मुलांना वाटतं की पालक फक्त प्रॉब्लेम सॉल्व्हर नाहीयेत, तर ते आपल्या आयुष्याचा भाग आहेत. आपल्या रोजच्या जगण्यात त्यांना इंटरेस्ट आहे.
म्हणजे ते जास्त कनेक्टेड फील करतात.
बरोबर, ते जोडलेले आहेत असं वाटतं आणि पालकांनाही फायदा होतो.
तो कसा?
पालकांना मुलांचं व्यक्तिमत्व जास्त चांगलं कळायला लागतं. त्यांच्या मनात काय सुरू आहे, त्यांच्या आवडीनिवडी कशा बदलतायत, त्यांच्या भावनिक गरजा काय आहेत, हे रोजच्या संवादातून जास्त स्पष्ट होतं.
म्हणजे प्रॉब्लेम मोठा होईपर्यंत थांबायची गरज नाही.
नाही, वेळीच लक्ष जातं. हा दुतर्फा संवाद आहे, म्हणजे दोघांनाही फायदा आहे.
तर मग थोडक्यात सांगायचं तर ही जी ऐकण्याची कला आहे ती जर आपण नीट वापरली तर त्याचे फायदे काय काय आहेत? लेख काय सांगतो याबद्दल?
फायदे खूप आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे पालक आणि मुलांचं नातं एकदम घट्ट होतं. विश्वास वाढतो, प्रेम वाढतं.
हम्म.
दुसरा मोठा फायदा म्हणजे मुलांचा आत्मविश्वास वाढतो. त्यांना घरात सुरक्षित वाटतं. त्यांना वाटतं की आपल्याला स्वीकारलं जातंय, त्यामुळे ते जास्त आत्मविश्वासाने वागतात.
आणि त्यांच्या भावनांचं काय, म्हणजे त्या कशा हाताळतात मग?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा त्यांचं ऐकलं जातं, तेव्हा ते स्वतःच्या भावना ओळखायला शिकतात. म्हणजे मला आत्ता राग आलाय की दुःख झालंय की भीती वाटतीये.
अच्छा.
आणि फक्त ओळखायलाच नाही, तर त्या कशा व्यक्त करायच्या हे पण शिकतात, कारण त्यांना खात्री असते की आपल्या भावनांना इथे जागा आहे.
म्हणजे त्यांची भावनिक बुद्धिमत्ता, ज्याला आपण Emotional Intelligence म्हणतो, ती वाढते.
हो. अगदी बरोबर.
कारण जेव्हा आपण त्यांचं सहानुभूतीने ऐकतो, तेव्हा आपण त्यांनाही नकळत सहानुभूती शिकवतो.
खरंय.
जेव्हा त्यांच्या भावनांचा आदर होतो, तेव्हा ते इतरांच्या भावनांचा आदर करायला शिकतात, इतरांना समजून घ्यायला शिकतात.
वाव.
म्हणजे ही संवेदनशीलता आणि भावनिक परिपक्वता त्यांना पुढे जाऊन एक चांगला माणूस बनायला मदत करते.
नक्कीच. लेख तेच म्हणतोय. हे त्यांना भविष्यात जबाबदार आणि सशक्त नागरिक बनवतं. हा खूप मोठा लाँग टर्म फायदा आहे.
म्हणजे हे फक्त घरातलं नातं सुधारण्यापुरतं नाहीये, तर त्याचा एक सामाजिक परिणाम पण आहे. खरंच खूप इंटरेस्टिंग आहे हे.
हो.
थोडक्यात की ऐकणं हे फक्त कानांचं काम नाहीये, ते मनाचं आणि हृदयाचं काम आहे. अगदी. ही एक गुंतवणूक आहे मुलांमध्ये, नात्यांमध्ये आणि एका चांगल्या भविष्यामध्ये.
बरोबर.
लेखाचा सारांश काढायचा झाला तर आपण पालक म्हणून मुलांना खूप काही देतो. शिक्षण, वस्तू, सुविधा.
हां.
पण या सगळ्यांपेक्षा मौल्यवान काय असेल तर आपला वेळ आणि आपलं लक्ष, आपलं मनापासून ऐकणं.
खरंय.
ही गोष्ट करायला काही खर्च नाहीये, पण तिची किंमत खूप मोठी आहे. यामुळे मुलांचं भावनिक जग सुधारतं, कुटुंबातले संबंध घट्ट होतात आणि घरातलं वातावरण पण खूप सकारात्मक राहतं.
या लेखामधून आपण पाहिलं की मुलांचं लक्षपूर्वक सहानुभूतीने ऐकणं किती महत्वाचं आहे.
हम्म.
याने फक्त संवाद नाही सुधारत, तर मुलांचा भावनिक पाया मजबूत होतो. त्यांच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी हे खूप गरजेचं आहे.
निश्चितच. आणि ही चर्चा आता आपण संपवतोय तेव्हा एक विचार मनात येतोय.
बोला ना.
पालकत्वाच्या संदर्भात सांगितलं आणि ते शंभर टक्के महत्त्वाचं आहेच, पण ही जी कला आहे, म्हणजे समोरच्याचं लक्ष देऊन ऐकणं, सहानुभूतीने ऐकणं, जज न करता ऐकणं, ही कला आपण आपल्या इतर नात्यांमध्ये किती वापरतो?
हं.
म्हणजे आपल्या जोडीदारासोबत बोलताना, आईवडिलांशी, भावंडांशी, मित्रांशी.
किंवा अगदी ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी बोलताना सुद्धा.
बरोबर. तिथे आपण किती खरं ऐकतो, कारण ऐकलं जाण्याची, समजून घेतलं जाण्याची गरज तर प्रत्येकाला असतेच ना.
खरंय. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा नक्कीच.
हो, यावर आपण सगळेच थोडा विचार करू शकतो.